सोलापूर जिल्ह्यात आज सकाळपासून मतदानासाठी उत्साह दिसून येत आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सिद्धेश्वर प्रशाला येथील मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला आणि सर्व मतदारांनी सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपले मत नोंदवावे असे आवाहन केले. महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांनी दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्र क्रमांक एकशे छत्तीस येथे मतदान करून नागरिकांना लोकशाही प्रक्रियेत सहभागी होण्याचे आवाहन केले. शहरातील विविध नेते आणि नागरिकही कुटुंबासह मतदान करताना दिसत आहेत. बापूजी नगर येथील ज्ञानसागर प्रशालेत आडम मास्तर यांनी सहकुटुंब आपला मतदानाचा हक्क बजावला. माढा विधानसभा मतदारसंघातील नेते अभिजीत पाटील यांनीही सहकुटुंब मतदान केल्यानंतर आजचा दिवस पुढील पाच वर्षांचे भवितव्य ठरवणार आहे. नागरिकांनी आवर्जून मतदान करावे आणि माढ्याच्या परिवर्तनासाठी हातभार लावावा असे आवाहन केले. सर्वत्र लोकशाहीच्या उत्सवाला पाठिंबा देत मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी केली असून शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे.